नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
परतूरला आदर्श शहर बनविण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निर्धार. लोणीकरांनी बदलला परतूरचा चेहरा, सातशे कोटींचा विक्रमी निधी. परतूर शहराचा बदलता चेहरा आज सर्वांसमोर आहे. परतूरच्या विकासासाठी आमदार बबनराव लोणीकर यांनी दाखवलेल्या तळमळीला राज्य सरकारकडून सदैव सहकार्य मिळालंय. हे माझं शहर आहे असे सांगत लोणीकरांनी परतूरसाठी तब्बल सातशे कोटींचा निधी आणला. या सभेत भाजपा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रियंका राक्षे तसेच सर्व नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारार्थ जनतेला संबोधित करताना मुख्यमंत्री फडणवीस, आमदार बबनराव लोणीकर, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, भागवत कराड, आमदार नारायण कुचे, कैलास गोरंट्याल, प्रदेश सचिव राहुल लोणीकर उपस्थित होते. परतूरमध्ये सर्वांगीण विकासाची नोंद. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, कॉन्क्रीट रस्ते, अत्याधुनिक न्यायालय, नगर परिषदेची उंची वाढवणारी प्रशासकीय इमारत, दर्जेदार वसतिगृह या कामामुळे परतूरच्या विकासाला गती मिळाली आहे. जालना छत्रपती संभाजीनगरच्या औद्योगिक वाढीचा थेट लाभ परतूरला मिळणार असल्याचेही त्यांनी सांगितले. दोन तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या, पुढील पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ असे म्हणत त्यांनी विकासाच्या बाजूने मतदान करण्याचे आवाहन केले. तसेच लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही याचीही त्यांनी खात्री दिली. वॉटर ग्रीड मोदींचे स्वप्न परतूरमध्ये प्रत्यक्षात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रत्येक घरात शुद्ध पाणी ही संकल्पना महाराष्ट्रात सर्वप्रथम आमदार लोणीकरांनी परतूर मतदारसंघात वॉटर ग्रीड मार्फत राबवली असे फडणवीस म्हणाले. घनकचरा प्रक्रिया, पंतप्रधान आवास योजना, हर घर सोलर, शंभर टक्के भुयारी गटार व्यवस्था, कचरा व सांडपाणी प्रक्रिया अशा आधुनिक नागरी सुविधा परतूरमध्ये प्रमाणबद्धपणे राबविण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. आमदार बबनराव लोणीकर म्हणाले, मागील निवडणुकीत अपयश झाल्यावरही आम्ही खचून न जाता परतूरसाठी सातत्याने निधी खेचून आणला. मुख्यमंत्री यांनी पाचशे कोटी मागितल्यावर आम्हाला सातशे कोटी दिले. महत्त्वाचे निधी वाटप: एकशे पस्तीस कोटी शहरातील रस्ते, दहा कोटी वसतिगृह, एकोणीस कोटी नाट्यगृह, एक कोटी मुस्लिम समाजासाठी शादीखाना, पंचेचाळीस कोटी भूमिगत गटार, पंचेचाळीस कोटी रेल्वे उड्डाणपूल, सहाशे कोटी वॉटर ग्रीड, शंभर कोटी शहरांतर्गत पाणी पुरवठा, दोनशे दहा कोटी संजय गांधी निराधार योजना, तीनशे कोटी लाडकी बहीण योजना. परतूरचा विकास हेच आमच्या कार्याचे ध्येय असून निवडणुकीत भाजपा उमेदवारांना विजयी करणे हे खऱ्या अर्थाने शहराच्या प्रगतीचे योगदान आहे असे लोणीकर म्हणाले. राहुल विकास आराखडा तयार कर, तो पूर्ण करण्याची जबाबदारी माझी. मुख्यमंत्री. परतूरच्या पुढील विकासासाठी नवा आराखडा तयार करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल लोणीकरांच्या हाती दिली.
राहुल, तू परतूर नगर परिषदेचा विकास आराखडा तयार कर, तो पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. यातून परतूरला आगामी काळात मोठ्या प्रमाणावर निधी मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. सभेला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रियंका शहाजी राक्षे, मंदाताई लोणीकर, पंचायत समिती सदस्य, मोठ्या संख्येने तरुण उमेदवार, पदाधिकारी उपस्थित होते. माधव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.